पणन उपसंचालकांची ढोलबारे मार्केटला भेट, पायाभूत सुविधा आणि कामकाजाचे केले कौतुक. खाजगी कृषी बाजार समित्या ह्या शेतकऱ्यांसाठी स्पर्धात्मकरित्या हितकारक ठरत आहेत की नाही याची पडताळणी तसेच या बाजार समित्यांवर शासनाचा अंकुश असावा, या बाजार समित्या कृषी अधिनियमातील तरतुदीनुसार कामकाज करत आहेत की नाही याची पडताळणी व्हावी, यासाठी पणन मंत्र्यांनी संबंधित विभागातील वरिष्ठ बैठक घेऊन खाजगी बाजार समित्यांची प्रत्यक्ष पाहणी आणि पडताळणीचे निर्देश अलीकडे दिले होते. त्यानुसार पणन संचालकांनी बागलाण तालुक्यातील बाजार समित्यांच्या पडताळणीसाठी उपसंचालक श्रीमती अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. ढोलबारे मार्केटने जोपासलेले शेतीकेंद्री चोख आणि पारदर्शक व्यवहार, पायाभूत सुविधांचा दर्जा, कार्यालयात सुसज्जता, शेतकरी केंद्रबिंदू म्हणून चालवलेले कामकाज या सर्व बाबींचे पणन उपसंचालक श्रीमती अलका पवार यांनी कौतुक केले. पथकातील सदस्य लेखापरीक्षक गुप्ते, सहाय्यक निबंधक प्रतिनिधी सतीश पाटकर यांनी या पाहणीत पणन उपसंचालक यांना सहकार्य केले. यावेळी खाजगी कसमादे शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश नाना पवार, सचिव गणेश पवार, उपसचिव प्राध्यापक अमोल बच्छाव यांनी पणन विभागाच्या पथकाने सविस्तर चर्चा केली व आवश्यक ते निर्देश दिले. शेतकरी कार्यसमिती सदस्य मयूर नेरकर, कार्यालय व्यवस्थापक किरण ऐरे, माथाडी प्रमुख प्रवीण मराठे, कर्मचारी व शेतकरी या प्रसंगी उपस्थित होते.